तिला तिथे आसरा पण मिळायची तिने सोय करून घेतली. आणि त्याच्यानंतर एक जे तिकडनं तिचे जे सासरे सखाराम सानप हे रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहेत. हे रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांच्याबरोबर आलेली टीम ही आणि कोथरूड, असं आता सांगण्यात येतं की कोथरूड पोलीस स्टेशन त्यांनी संपर्क साधला आणि तिथून हे सगळेजण येऊन या ज्या मुलींच्या घरात या मुलींनी आसरा घेतलेला होता त्यांच्या घरामध्ये ते घुसले. त्यावेळेला त्यांच्याकडे कुठलेही अर्थातच वॉरंट नव्हतं, काहीच हे नव्हतं. त्यांनी विचारलं की कोण मिळणार नाही. जेव्हा त्यांना प्रश्न विचारले गेले, ज्या वेळेला तिने सांगायचा प्रयत्न करत होती, ती प्रश्न विचारायचा प्रयत्न करत होती एक मुलगी, तर तिच्या बाबतीत तू जास्तच जरा बोलतीयस, तुझा असं केलंस तर तुझा मर्डरच होईल, तुला ह्याच्या पुढे कॅरेक्टर सर्टिफिकेट कोणी मिळणार नाही, अशा पद्धतीची वागणूक, अशा पद्धतीची बोलणं या सगळ्या मुलींच्या बरोबर झालेलं आहे. या पद्धतीची तक्रार त्या मुलींकडनं केली जाते. आता साधी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये की तुम्हाला चौकशी करायची असती तर ती पब्लिक व्ह्यूमध्ये करणं आवश्यक होतं की जिथे त्याचा काहीतरी पुरावा मिळू शकेल. परंतु ही अशा ठिकाणी केली गेली की जिथे आता आपल्या लक्षात येत आहे की जिथे CCTV सुद्धा नव्हते. त्यांच्या मोबाईलची झडती घेतली गेली, त्यांची घेतली, मोबाईलची झडती घेतली, घरातली कपाटच त्यांनी त्याची झडती घेतली, त्यांच्या इनरवेअर्सपासून त्यांनी त्या हे केलं. म्हणजे त्याच्यानंतर एकदा जाऊन ते परत आले आणि नंतर ह्यांना घेऊन ते कोथरूड पोलीस स्टेशनला गेले. ज्या वेळेला कोथरूड पोलीस स्टेशनला गेले, ह्या म्हणजे मुली अक्षरशः कपडे बदलत असताना सुद्धा त्या आत घुसल्या, घरात घुसल्या आणि नाही नाही मी पण महिलाच आहे असं म्हणून त्या ज्या पोलीस इन्स्पेक्टर असं प्रेमा पाटील म्हणून ज्या म्हणवल्या जात होती, सांगितल्या जात आहेत, तर त्या सरळ घुसल्या घरात आणि मी पण महिलाच आहे त्यामुळे काही हरकत नाही अशा पद्धतीने. आणि तिथे सुद्धा त्यांच्याबरोबर अत्यंत म्हणजे तुच्छतेने व्यवहार.